चार दिवसापूर्वी मीरा भाईंदर शहराला एक आनंदाची गोष्ट जी समजली होती ते म्हणजे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी घोषणा केली होती की दहिसरचा टोल नाका हा स्थलांतरित होणार आहे. परंतु हा स्थलांतरित जो टोल नाका होणार आहे ती जी जागा त्यांनी निश्चित केली त्या जागेचा पाहणी दौरा सुद्धा निर्माण झाला. पण आता ह्या सर्व गोष्टीवरती आता कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. आपल्या NavaRashtraच्या मार्फत आपण एक बातमी केली होती, मनसेने याच्यावरती आक्षेप केला होता की टोल नाका जो दहिसर मुंबईच्या हद्दीमध्ये आहे तो आता जर पुन्हा त्या ब्रिजच्या खाली जर तुम्ही शिफ्ट करताय, त्या जागेवर करताय, ते स्थलांतर करताय, पुन्हा एकदा वाहतूक कोंडी ही वाढणार आहे. याच्यानंतर काही तिकडचे जे गावातली मंडळी आहेत, जे गोडदे गावातली मंडळी आहेत, जे भाजपाचे पदाधिकारी आहेत, यांनीही विरोध केला होता की हा टोल नाका आहे हा इथून जो स्थलांतरित करून ब्रिजच्या पलीकडे म्हणजे वसईच्या नायगावच्या हद्दीमध्ये जावा. या संपूर्ण गोष्टीवरती आज नरेंद्र मेहता आमदार जे आहेत यांनी फार मोठा खुलासा केलेला आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी जी घोषणा केली की दिवाळीपर्यंत हा टोल नाका स्थलांतरित होईल, आता कुठेतरी असं वाटतं की त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण होणार आहे. कारण टोल नाका शिफ्ट होईल की नाही याचा आम्हाला माहिती नाही, परंतु आमदार नरेंद्र मेहता यांनी जो खुलासा केला हा फार मोठी गोष्ट आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मुंबईतून जी लोक आहे, मुंबईचं जे अवजड आहे, मुंबईचं जे त्रासदायक हा जो टोल नाका हा मीरा भाईंदरपर्यंत का सांभाळावा? हा जर तुम्हाला पाठवायचा असेल तर तुम्ही वसईच्या पुढे पाठवा, वाहतूक कोंडी याच्यामुळे अजून होणार आहे, याच्यावरती एकही गोष्टीचा दिलासा होणार नाही. कुठेतरी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या घोषणेवरती आमदार नरेंद्र मेहता यांनी ही तीव्र प्रतिक्रिया दिलेली आहे. नेमकं त्यांचं म्हणणं तरी काय आहे आपण जाणून घेऊ.
पहिला गैरसमज करू नये. टोल शिफ्ट करायला भारतीय जनता पक्षाचं समर्थन आहे. चंद्रकांत वैतीजींनी भूमिका मांडली ती योग्य मांडली आहे, कारण तिकडे घोडबंदर गाव आहे, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जमा होईल आणि त्या गावातनं सगळ्या गाड्या जातील, त्या गावाची अडचण निर्माण होतील. मग त्यांचं आणि आमचं म्हणणं आहे की टोल शिफ्ट करा, पण तुम्ही त्या ब्रिजच्या खाडीच्या त्या साईडला करा, त्या साईडला लोकवस्ती नाही आहे, कोणाला त्रास होणार नाही. तीच आमची भूमिका आहे, विरोध कोणाचाही नाही आहे. पण ज्या ठिकाणी तुम्ही करता त्या गाववाल्याला अडचण निर्माण होईल म्हणून गाववाल्यांनी विरोध केला आहे. चंद्रकांत वैतीजी भाजप म्हणून आहे, ते गावकरी म्हणून त्यांनी आपला विरोध दर्शवलेला आहे आणि त्यांनी एकट्याने झालं, अख्खा गावात दर्शवलेला आहे. परंतु परत आम्ही सांगतोय की आमचं टोल शिफ्टिंगला समर्थन आहे, पण रस्त्याच्या त्या साईडला.
सर, मंत्री महोदय सांगतात की नितीन गडकरींशी बोलणं झालेलं आहे आणि आमच्या सगळ्यांचं असं मत आहे की तिकडे येऊन पुन्हा ट्रॅफिक जामच होणार आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, चांगली गोष्ट आहे ते होत असेल तर शिफ्टिंगला आम्ही कुठे विरोध करतोय, पण ज्या जाग्यावर करतात आहे त्याच्याने आमचं समाधान होणार नाही. कारण की आता टोल दहिसरला आहे, जवळजवळ काशीमिरापर्यंत ट्रॅफिक असतो. आता टोल ह्या साईडला आला तर असं ट्रॅफिक पण येईल ना, म्हणजे दोन्ही साईडला ट्रॅफिक असतो, खाली काशीमिरा नाही. संध्या सकाळी जाताना इकडनं असतो, संध्याकाळी येताना तिकडनं असतो, म्हणजे तिकडचा ट्रॅफिक बोरीवलीपर्यंत जातो. मग इकडे पण तसंच होईल की तो ट्रॅफिक तसं काशीमिरापर्यंत येईल. म्हणजे आमचं मीरा भाईंदरचं समाधान या टोल त्या ज्या जागेवर तिकडे शिफ्ट करून होणार नाही, ते पुढे शिफ्ट केलं तर होईल. दुसरं, ठाण्याला आज टोल नाहीये, आता मीरा भाईंदरला तो आला की ठाण्याला टोल सुरुवात होईल, परत ते गाड्यांचं काय करणार, असे अनेक प्रश्न आहे. म्हणून त्या पलीकडे घेऊन जा असं आमचं म्हणणं आहे.
तर तुम्हाला असं वाटतं की मंत्री महोदय या ज्या घोषणा करतात हे कुठेतरी आता निवडणुकाच्या संदर्भात करतात का?
बघा, मी त्याच्यावर आरोप नाही करत, ते परिवहन मंत्री आहे, त्यांच्याबद्दल आदर आहे, सन्मान आहे, पण आम्ही आमची भूमिका मांडली आहे. या ठिकाणी टोल, मुंबईचा टोल मीरा भाईंदरनी आपल्या शहरावर का घ्यावं? कारण आम्हाला ठाणे जायचं असतो, वसई जायचं असतो, आम्हाला सगळ्या कमर्शियल टोल लागेल, भाजीवाला ट्रक असेल, दुसऱ्या सर्वांना टोलला सुरुवात होईल, तर ते टोल त्यांना लागू नये. त्या टोलपेक्षाही महत्त्व ट्रॅफिकचा प्रश्न हा सुटणार नाही, म्हणून टोल तिकडे घेऊन जा.